नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.
शेलार असं म्हणताय की मराठी चित्रपट हे जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल, अ, काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही.
हे दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत. एखाद्या सिनेमाला विरोध होणं त्याचं काही अनेक कारणं असतात. ती कारणं जे आहेत किंवा ते समज दूर केली गेले पाहिजे. आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही, ही आपली तक्रार ही आजची नाही, अनेक वर्षाची आहे. आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्सेस जे सगळीकडे झाले, ह्या मल्टिप्लेक्स जे आहेत ते धोरणसुद्धा मीच ठरवलं होतं आणि मीच हे मल्टिप्लेक्स जे आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अनेक थिएटरचं उद्घाटन केलं होतं, कारण त्याच्या अगोदर फक्त गुजरातमध्ये मल्टिप्लेक्सेस होते. आता आमची पण अशी एक समज होता की त्याच्यामध्ये पाचशेचे काही थिएटर असतात, तीनशेचे असतात, दोनशेचे असतात. तर एखादा तुम्हाला सिनेमा असा वाटला मराठी किंवा त्याला फार गर्दी होत नाही तर ते लहान थिएटर असेल दोनशेचं अडीचशेचं त्याच्यामध्ये लावा, चांगला असेल तर पाचशेमध्ये लावा, हजारामध्ये लावा. परंतु हे काही लोक जे आहेत हे दाद देत नाहीत, हे खरं आहे. आणि मग त्यामुळे मग आंदोलनाला सुरुवात होते. तर आता या बाबतीमध्ये आशिष शेलार स्वतः लक्ष घालते.
सरकारमधल्या सूत्रांची माहिती आहे. महायुती मुंडेंसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे.
तर आनंद आहे ना, त्याच्यामध्ये दुःख काय आहे?
अ, एकीकडे रिलीज होण्या ब्रेक लागलाय, दुसरीकडे अ, आपले अ, हे म्हणताय की खालिद का शिवाजी सिनेमाच्या रिलीजला ब्रेक लागलाय, केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय घेतलाय सर.
मला कल्पना नाही का लावलेला आहे, परंतु काही हिंदू संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती की त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग चुक त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय ते मला काही माहीत नाही.
इंडिया आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे, शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय, असा आरोप केलाय त्यांनी.
आता त्यांना जास्त माहिती मिळत असेल, आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही, परंतु पवार साहेब भाजपमध्ये येणं, तो भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही.
केंद्राची ईडी ज्या फेऱ्यात तुम्ही पण अडक म्हणजे तुम्हाला त्रास झाला, त्या ईडीला असं फटकारलंय की भामटेपणा सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा, कारण की अनेक प्रकरणं असे की त्यात ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय, म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो. काय सांगेल
ठीक आहे, आता हे सगळं काही बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे कान टोचले जातात. त्यातून निश्चितपणा जे आहे सर्व ज्या आहेत त्या तपास यंत्रणा ज्या आहेत ते काही धडा घेतील.
साहेब? पहिले उद्धव ठाकरे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाईनीत बसवलं होतं.
हां,
इंडिया आघाडीच्या पहिला प्रश्न पुन्हा येतोय, इंडिया आघाडीच्या बैठकीत जे उद्धव ठाकरेंना मागं बसवलं होतं आणि कमल हसन जे इतर दक्षिणात्य नेते असतील त्यांना पुढे बसवलं होतं सर.
मला काही कल्पना नाही, मी पाहिलं पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले, परंतु एकच आहे की असल्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही. कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात, मग त्या त्यांना पण उठवणं जे आहे कठीण जातं आहे. काही अडचण काय आहे मला काही कल्पना नाही, त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे.
अकरा ऑगस्टला इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. निवडणूक मतांची निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधींच्या आरोपांवर इंडिया आघाडीचं एकमत झालंय.
असं आहे की देशामध्ये लोकशाही आहे. एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल, विरोध असेल तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाहीमधलं जे आहे एक सत्याग्रहाचं हत्यार आहे. आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं, ते चुकीचं आहे, बरोबर आहे, ते सर्व संबंधित देत आहेत.
होते ते बावनकुळेंचा सत्कार करतायत. जामीनवर बाहेर आलेले विनोद गंगावणे कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे. सरकारला भाजप आमदार जगजित सिंह पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती.
मी तुम्हाला खरं सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो, आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत. दोन जण ओळखीचे असतात, चार जण अनोळखी असतात. आम्हाला वाटतं इथले कोणतरी असेल बाबा, आणि त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही. माझ्याकडे सुद्धा आता तुम्हीच पाहता की अनेक लोक येतात, फोटो काढा काढा फोटो. आता मी त्यांना कुठे विचारलं, तुझा धंदा काय, तू बाहेर काय करतोस, तुझ्या काय सवय, हे का मी विचारतो का बाबा काय फोटो. बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी, उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करत येतात. आम्ही काय करायचं? त्याच्यामुळं हे जे आहे याला बावनकुळेंना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. बरं, आम्ही एखाद्या सांगितलं नाही नाही मी तुला फोटो काढून देत नाही, आणि तू नेमका जर चांगला तिकडं कार्यकर्ता असला तर परत आपल्याला अडचण होते. त्यामुळे जे आहे हे असे प्रकार त्या लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा त्या नेत्यांना देऊन चालत नाही. तर जे काही स्थानिक नेते असतील, ज्यांना माहितगार आहे, जे माहितगार आहे की हा मनुष्य कोण आहे, हा मनुष्य कोण आहे, त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक लोकांचं काम आहे.
साहेब,
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.